केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांचे शिर्डी विमानतळावर आगमन केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांचे शिर्डी विमानतळावर आगमन झाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे स्वागत केले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री गिरीश महाजन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी कराळे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी व जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद